मानू पण आपण न्याय लेवल है, आपण स्टंटबाजी कोणी करवारी है, आपण न्याय लेवाने आता आया ना तो आपण न्याय काय वसे मागवलो की जाई महाराष्ट्र सरकार निकलो, सरकार हम पर न्याय हो, अन्याय होले, सरकार जागो हो, सरकार जागो हो, पण हमारे न्याय दो.
ठीक आहे.
मोर्चा असा काढला की आमचा राजगुरुनगरला दोन बारक्या चिमुकल्यावर अत्याचार झाले, लैंगिक शोषण करून त्याला पाण्याच्या बॅरलमध्ये टाकून आणि आरोपी ते पळून निघून गेला तिथलं. तर त्याच्यासाठी आम्ही सगळे समाज, गोसावी संघटना गोळा होऊन आम्ही जिथं जिथं मोर्चा हरसूद करायला लागलो, मोर्चा आम्ही हे करायला लागलो.
आता तुमची मागणी काही नाही शासनाला?
आमची मागणी एकच आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे.
फाशी झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी झाली पाहिजे, गोसाव्यांना न्याय मिळाला पाहिजे. आमच्या चिमुकल्यावर अन्याय झालेला त्याला न्याय मिळाला पाहिजे.
आमच्या समाजात झाले असं नका समजू. उद्या तुमच्या पण घरात पोरी आहेत, जेव्हा तुमच्या घरात असं घडेल तेव्हा तुम्ही उभा राहणार का? आज आमचा गोसावी समाजच म्हणून आम्ही का लढू? तुम्ही मराठी समाज पण लढलं पाहिजे. मुलगी म्हणजे आमच्याच घरात जन्म घेते.
सर्व समाज आणि सर्व एकच लँग्वेज मध्ये आपण कोणतीही एकच लँग्वेज मध्ये आहे म्हणून आपण कोणता विचार करू शकत नाही, कारण की हे सगळे लँग्वेज आपण एक भारत इंडियामध्ये राहतो.
सर्व समाजमध्ये आहे मुली. आपल्याला जातीवाद नाही सांगत आहे.
इंडियामध्ये राहून जर आपण हे सगळे सहन करत असेल तर त्या सरकारचा काय फायदा नाही. सरकार एवढंच चांगलं आहे की जेणेकरून मुलींना आपण न्याय द्यायला पाहिजे. A girl child is a future woman, a girl child is a future. Don't kill her, don't kill her. म्हणजे मुलगी आहे म्हणून आपण तिला आता एक प्रकरण असं आहे, आता हे राजगुरूमध्ये आहे म्हणून आम्ही आलो नाहीये, हे सगळ्याच मुलींसाठी आहे,
सगळ्यासाठी, महाराष्ट्रासाठी सांगतो आम्ही.
त्यामुळे आम्ही हा मोर्चा घेऊन आलेलो आहे आणि आमच्या या दोन चिमुकल्यांना न्याय मिळाला, त्यामुळे आम्हाला हे न्याय मिळावा म्हणून आम्ही हा मोर्चा घेऊन आलो आहे.
एक मिनिट.
जय महाराष्ट्र.
तात्या पुढे.
मोर्चा असा काढला की आमच्या चिमुकल्यावर राजगुरुनगरला जो अन्याय झाला त्याच्यासाठी आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये मोर्चा काढला. ती निवेदन आम्ही मोर्चा काढून ती निवेदन आता सरकारला दिले. सरकारने आम्हाला आश्वासन असं दिले की आजच्या आज आम्ही हे जी दखल घेऊन आम्ही वर पाठवून देतो, ह्याला न्याय आम्ही 101% द्यायचा प्रयत्न करतो, असं सरकारने आम्हाला सांगितलं.
येथे काल परवा झालेली घटना, आमच्या अल्पवयीन मुलींवर जो केलेला अत्याचार, त्याच्या निषेधार्थ मोर्चा, जन आक्रोश मोर्चा म्हणून सातारा कलेक्टर ऑफिस येथे आम्ही काढलेला आहे. कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भात आमची मागणी जर नाही पूर्ण झाली तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जयराज घाडगे या नात्याने मी राज्यभर आंदोलन करणार. 3 तारखेला आमचा पुन्हा येथे शिवली टोल नाका येथे रस्ता रोको आंदोलन आहे. आमच्या मागण्या लवकर पूर्ण झाली नाही, त्या आरोपीला फास्ट ट्रॅकवर जर गुन्हा फास्ट ट्रॅकवर चालवून त्या आरोपीला फाशी दिली नाही तर आमचा पूर्ण गोसावी समाज महाराष्ट्रातून पूर्ण देशातून एकवटला जाईल आणि शासनाचा निषेध करेल.
हे दिदे तू पुढे.